नमस्कार मंडळी, आलो मी पुन्हा तुम्हाला येड्यात काढायला. आज काय चाललंय तुमचं कमेंटमध्ये सांगा. हे बघ, सकाळ सकाळी आंघोळ बिंघोळ केली, बाहेर आलो आणि शाळेत जायचंय ना, मग आता कपडे घालायचे लगेच थोडे 9 वाजता जायचंय. आणि प्रेम भाऊनी आत्ताच एंट्री मारली चहा घेऊन. पा हो का हो प्रेम भाऊ, लय निवांत चहा प्याते.
निवांत गावचं.
गा लेट उठा आणि लेटच त्यांचं आरामात काम चालू आहे का हो सगळं?
आपल्याला कुठं जायचंय?
काय नाही, मग प्रेम भाऊला म्हणलो तुम्ही चहा प्या निवांत. हे बघा चहा पिऊ राहिले, काय विशेष नाही त्यांचं.
चहा नाही, चहा नाही, दूध आहे.
मग दाखव. मग आम्ही तर चहा चहा म्हणून आरड थकलो ना फार.
दूध दूध दूध. गावाला आल्या दूध प्यायला लागत आहे.
आणि तुम्हाला याची हा गावाला काय
गल्लाच गल्लाच गावाला आलं दूध प्यायला लागत, गल्लाच गल्लाच तब्येतीसाठी.
मग काय, कारण गाया भरपूर आहे. तुम्हाला चिचाचे आकडे दाखवू. चिचा पा, चिचा चिचा पा, आपले चिचाचं झाड आहे डायरेक्ट घरामोर. आणि हे छोटंसं आपलं कौलाचं घर बघू शकतात पाठीमागं प्रेम भाऊचा हा या दरवाजापासून तर इकडे कौलाचं घर आहे आपलं. कसं आवडलं असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आणि तुम्ही भरभरून सपोर्ट करताय हे माहिती आहे आपल्याला. आणि या साईडला पत्र्याचं शेड आहे थोडंसं. का हो प्रेम भाऊ, पत्र्याचं शेड जवळ मध्ये नाही आहे का बघा, आपल्या शेळ्या बांधल्या आता. आणि गाया दोन आहे आपल्याकडं, एक गाय तिकडे बांधली ना. चला प्रेम भाऊ या, बोलत बोलत जाऊ थोडं. हे बघा शर्ट फाटले फार, शर्ट नाही, पाण्याची लय टंचाई बसू राहिली का हो गावाला आता?
हा,
गावाला लय टंचाई बसू राहिली पाण्याची. आणि इथं ही ढवळी गाय आपली बसलेली, आनंदी गाय आहे तिचं, आनंदी म्हणते. ही माग ही रुद्र आहे, तो माग आली. बघा रुद्रा पा, हे बघा लगेच चाटी ती, काही झालं का लगेच चाटायला सुरुवात. आणि ते जाऊ दे, गाया बिया पा आपल्या बसल्या, कावळे बिवळे गागताय बॅकग्राऊंडला. या साईडला कावळे झाड आहे ना आपले इकडं, ते तिकडं केळीच्या जवळ तिकडं कावळे गागताय. आणि इकडे बरमुडा बघा कसा उलटा पालटा होऊन बसलाय, बरमुडा उलटा बसला. इथं ज्वारीच्या पेंड्या आणली, इथं टाकीव कावळा आहे पा, टाकीव कावळा आहे का हो प्रेम भाऊ, टाकीव कावळा आहे. आणि मनापासून सपोर्ट करत जा, काय नाही विषय, आपलं घर खराब असलं तरी. प्रेम भाऊ तुम्ही घेताय कॅमेरा हातात, आम्हाला झाडाला पाणी आणायचं तर तुम्ही थोडीशी बातचीत करा त्यांच्या संग, आपलं काय काय आहे तिकडं सगळं दाखवा असं. दारा फक्त मोरच्या कॅमेऱ्याने चालू पा, चालू द्या चालू द्या, 8 मिनिटं गेले पण काय.
बोला सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, राम राम. क्या बोलते, क्या हाल आहे? सगळं चांगलं चाललंय का? सगळं चांगलं चाललंय का? आता पाण्याची टंचाई एवढी.
चला आता आम्ही चाललोय झाडाला पाणी टाकायला.
झाडांना पाणी घालूया. चला झाडांना पाणी घालू.
या साईडला गाया दाखवते अक्कीच्या आजीच्या, म्हणजे तुम्ही रेसिपी
त्या ब्लॉकमध्ये त्या आजी बघितल्या नाही यांची त्या काय आहे या. त्यानंतर परत हे बकरू बी त्यांचं हा हे
इथं कांदा पात आहे, कांदा पात आहे का हो प्रेम भाऊ? इथं कांदा पात आपण आणली होती शाळेत.
हा
बघा कांदा पात पा, कांदा पात बकरींला, बकरींला कांदा पात आणली होती का हो?
हा हा हा.
पुढे आल्यानंतर चिक्कूचे झाड आहे, आंब्याचे झाड आहे का हो?
बॅक कॅमेरा करू आपण, बॅक कॅमेरा नाही होत.
पुढे आल्यानंतर आपल्याला हे बघायला भेटे ना, याचे झाड आहे, आंब्याचे झाड आहे, चिक्कूचे झाड आहे.
हे आंब्याचे झाड आहेत, हे आंब्याचे, हे चिकूच्या झाडाला चिकू आलेत.
चिक्कू आले आहे त्याला भरपूर, असे पाखरासाठी ठेवले आपण हे खायला.
चिकू चिकू. हे बघा, हे एवढे भारी भारी चिकू आहेत.
मी कॉमेडी करतो बघ. हे बघा आपल्याकडे सर्व झाडं उपलब्ध आहे. डाळिंब असो किंवा आंबा, चिक्कू, डबल आवळ्याचं झाड आहे आपल्याकडं, कवठाचं झाड आहे, साते सीताफळाचे, रामफळाचे, सगळे प्रकारचे झाड आहे. पपईचं झाड आहे, केळीचं झाड आहे, उंबराचं झाड आहे, चिचाचं झाड आहे, फक्त इलायची चिचाचं झाड आहे, गावठी ते गोड चिचाचं झाड आहे खाऊ, सर्व प्रकारे आंबा चीज, गोड चीज आणि चिक्कूचे झाड आहे खाऊ प्रेम भाऊ.
सर्व प्रकारचे झाड आहेत.
आणि आता पाण्याचं दुष्काळी निधन ना, बंगल्याचं काम चालू होतं ना, मग एक हे बघा चिक्कू भेटला बा पिकेल झाडाखाली आलं तर दारा प्रेम भाऊ.
फोडू का? हा
चिक्कू भेटल्यानंतर ना आता पुढं जातोय आपण या खड्ड्यात पाणी आणायचंय. या आजींचा बंगला आहे पहा, तुम्ही रेसिपीमध्ये पाहत राहता त्या आजींचा थंबनेल तिकडे चालू आहे आपण आता पाणी न्यायला. चाल या खड्ड्यातून आपल्याला पाणी घ्यायचंय. प्रेम भाऊ दारा तुम्ही असं, आम्ही घेतो पाणी तर वरा खाली करा थोडं, करा खाली अजून. हा, बस.
वा, संघर्षमय दिवस.
पाणी काढले आता.
बघा वरती एवढी घाण असून तर एवढं स्वच्छ पाणी काढले तरी.
<laughs> उगाचच याची बादली खराब होती ना, दुधाची बादली होती म्हणून तसं वाटतंय ते.
म्हणून हा, नाही तर चांगलं पाणी.
बंगल्या आलो होतो आपण. प्रेम भाऊ चला, जायचंय का तुम्हाला घरी? प्रेम भाऊ आपली, प्रेम भाऊ आपली भाऊ
प्रेम भाऊ तुमच्यासाठी पर मुंबई सोडून आलाय.
मुंबई सोडून आली का हो?
आज जाणार होता, आज गेला सुगत सांगा त्यांना.
मग तेच ना, जा तुम्ही, मग मी इकडं बोलवतो.
टाइम आहे अजून, थांब ना, ऊन लागू दे ना थोडं.
जायचं असेल तर.
नाही तर असेल.
बदामाचं झाड आहे, सुबाबळीचे झाड आहे, डबल निमोनीचे झाड आहे आपल्या काही बघा, पेरूचे झाड आहे, या इकडे ना बांधायला सर्व प्रकारचे झाड आहे. आणि क्वालिटी कशी येते कॅमेऱ्यामध्ये नक्की, ते व्हिडिओमध्ये नक्की सांगा कमेंटमध्ये. क्वालिटी बरोबर मनापासून सपोर्ट करा. आता जेवणाचा बेत पाहू आपण आतमध्ये गेले.
जेवणाचा वेळ तडका राहतो आमच्या इथे.
गावाकडचा तडकाच वेगळा आहे का हो प्रेम भाऊ?
लाल लाल मिरची, भाकर, कांदा, पिठलं.
या जवळ ये म्हणा ना, त्याला ऐकू गेलं का अजून धरा बरं, धरा तुम्ही घ्या, मी पाणी टाकेल.
जेवणाला बी हा बेत, जेवणाला फक्त बेत चालू असतो गावाकडे. फक्त लाल लाल मिरची, ठेचा, भाकर बाजरीची, कांदा, कांदा, पिठलं, लोणचं असतं तर लोणचं पण हा बेत एकच नंबर मग.
पाणी असतं तर काही भाज्या केल्या असत्या का हो? का हो प्रेम भाऊ?
हा,
पाणी असतं तर काही केलं असतं वर पाय भाजीपाला
पाणी असतं तर आम्ही विचारायला नको त्या भाज्या गेल्या असत्या. बघा इथं वाळून बघा काय झालं बघा. हे बघा, हे वांगे बघा कसे वाळले बघा. त्या दुष्काळामध्ये आता झाडांना पाणी घालतो आमचा राहुल भाऊ. याला म्हणतात संघर्षमय दिवस. सांगा काय करायचं आम्ही?
कुठून पाणी आणलं आणि ते टाकलं का हो जगण्यासाठी?
हा, जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. हे बघा, हे छोटंसं झाड आहे, बघू शकता तुम्ही आंब्याचं.
आंब्याचे झाड आहे का हो आपले?
आंब्याचं हे पपईचं झाड आहे, हे बी आंब्याचं झाड आहे. परत मोठी पपई आहे, परत दोन आंबे आले इथं.
बोला बोला पटापट. ज्वारी पाठीमागं मग आता ज्वारी
ही ज्वारी बघा वाढली पूर्ण, पूर्ण हिरवी हिरवी गार असते, वाढली ती ज्वारी. एवढे वाईट हाल झालेत. हा घास बघा,
घासच काही नाही राहिलं, काय दाखवतं घास आता का हो?
हा घास वाढला सगळा पाणी बिना पाण्याचा.
हे जे आमचे निम्मे झाड सोडून दिले आम्ही त्याच्या पायी.
हा, पाणी नसल्यामुळे आम्ही अर्धे झाडं सोडून देतो, माहिती आहे का. हे बघा, इकडे पण आहे झाडं आहेत, पण ते दुसऱ्यांचे आहेत, पण ते आपल्याला पण देतात थोडंफार त्याच्यात निघल्यावर फळं फळं, तसं काही नाही.
चला तर बाळ्याला भरपूर असा कलर लावलाय बाजूला.
चला, अरे अरे, होळी आमच्या इथं आम्ही मोठे पोरं नाही खेळत, ती छोटे पोरं होळी खेळतात.
<laughs>
तुम्हाला बघायचं असेल तर हे बघू शकतात.
याचा अवघड.
बाळू, हे बघा आमचा बाळू बघा, होळी खेळून किती लाल पिवळं झालाय.
बाळ्या इकडे बाय, लाल लाल झालं तू, लाल लाल झालं. सायकल घेऊन कुठं आलाय? चाल तिकडं, चाल पटक्यात. सायकल वाकडी तिकडी करतो. बाळ्या पाहिला ना कधी कलरने भरलाय. हे बघा बाळ्या, बाळ्या इकडे पाय. <laughs> बाळ्या हस हस ना, चाला लगेच कडव, पळ खाली पळ. आणि इकडं सायकल घेऊन आला लगेच चाल म्हणतोय, कस काय. <laughs>
आम्ही बसलो गाडी
चला मग काही नाही, बाळूला भेटून पुढे ढवळू आपण.
गाडी बसलो आम्ही गाडी बसलेलो आहे, ती गाडी आमची बघू शकतात. आमचे आमचे पाय मोठे.
Handle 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 कुठं चाललंय?
आमचा बाळू बसेल, बाळू बाळू बस, चल बस गाडी. आमचा बाळू बघा, बस गाडी.
पॉज करा ना. त्याच्यानंतर बाळू बसवला सायकलीवर, प्रेमभाऊ लोटीत होते त्याला, मी चाललो होतो बादली घेऊन हातात. आणि आता घरी आलो होतो. हे काय इकडे बाथरूम आहे, बाथरूमच्या बाजूला आता जनावर बिनवर डबल निवांत बसले बघा शेडमध्ये. जेवणाचं काय बेत आहे तुम्हाला ते जाऊन दाखवतो खोलीमध्ये.
आमची गाडी जोरात आली.
गाडी पहा त्यांची, एक गाडी एक सायकल आहे आपल्याकडे, काही विषय नाही त्याच्यात. पुढे आल्यानंतर चिचाचं झाड डबल. आता घरामध्ये एंट्री मारतोय आपण. दुधाच्या कॅन तो या म्हातारे आजी पा, काहीच दिसत नाही यांना. चला घरात एंट्री मारतोय आपण आता.
घरात एंट्री मारली,
घरात असं भरपूर दूर आहे, काहीच दिसत नाही इथं, लाईटच नाही.
लाईट गेली.
इकडे आईंचा स्वयंपाक चालू आहे बाजरीच्या भाकरीचा. आजीने इथं, आजीने या इथं ना खिचडी भिजत ठेवली होती, इथं जेवणाची तयारी चालू आहे, आजींचं स्वयंपाकाची तयारी चालू आहे जोरदार. त्यांना म्हणलो काही नाही विषय, आरामात चालू द्या. का हो प्रेम भाऊ?
हा,
अशी खोली थोडीशी आहे अंधारामध्ये, क्वालिटी कशी येते कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आले आले प्रेम भाऊ.
खाली आला क्वालिटी आमची
इकडे भाकरी बनवायचं काम चालू आहे.
गावाकडची बघा, भाकरी पाणी लावून.
बघा कशी चुलीवरची का एक भाकर झाली आणि कालवण पाहू आपण काय केले.
कालवण आहे आपलं सोयाबीनीचं.
सोयाबीन. सोयाबीन चिली तुमच्याकडे म्हणत असेल, आमच्याकडे सोयाबीन कालवण म्हणतो.
कोड्यास म्हणते आम्ही तर. म्हातारी माणसं काय म्हणते प्रेम भाऊ? कोड्यास म्हणतात, कोड्यास.
कोड्यास.
लाईट नसल्यामुळं घरात काही दिवसांनी दोन तीन कौलं काढले आणि या खिडकीच्या उजेडामध्ये खाऊ प्रेम भाऊ.
आमच्याकडे जादू आहे, इकडे काही दिसत नाही या बेडवर.
हा.
आम्ही आलो, आता आली.
ते बेडच ते नाही का लेझर मारित आहे.
येस.
इथं याच्यात उभे राहता वा तुम्ही चमकशान. लेझर आहे ही आपल्या घराची.
लय चमकलो, लेझर आहे, उन्हाचा सूर्यप्रकाश.
चला, आम्ही तुम्हाला बोर केल्याबद्दल धन्यवाद. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा.
बाय बाय.
प्रेम भाऊ काय म्हणताय?
राम राम महाराष्ट्र. उद्या नक्की भेटूया, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. आणि नाही आले, आम्ही तुम्हाला भेटायला येऊ, टेन्शन नका घेऊ.